पुन्हा नव्याने घडवूया.
अन्यायाविरोधात नवी क्रांती.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला विकास गोगावलेंचा दे धक्का. ठाकरे गटाच्या युवासेना तालुका अध्यक्ष प्रफुल उर्फ पप्याशेठ धोंडगे यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. महाड तालुक्यात ठाकरे गटातून अनेक पदाधिकारी शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत. आज शिवसेना ठाकरे गटाची युवासेना तालुका अध्यक्ष पाप्याशेठ धोंडगे यांनी विकास शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. Bureau report, Swaraj Darshan, Mahad, Raigad.
आज बघायला गेलात तर ह्या 194 मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जे नेते मंडळी आहेत ते आज ह्या पक्षातून त्या पक्षामध्ये चाललेले आहेत. आणि ह्या 194 मतदारसंघामध्ये काम करत असताना, मी एक पदाधिकारी काम करत असताना असं सामोरं जायला लागायचं की कोणाकडे बसायचं, कोणाकडे उठायचं, अशी कोण पब्लिक राहिलेली नाही आहे. यासाठी मी प्रफुल्ल चंद्रकांत धोंडगे आज या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नामदार भरतशेठजी गोगावले साहेब तसेच विकास शेठजी गोगावले साहेब यांच्या विकास कामाबद्दल आणि त्यांच्या प्रणालीवरती विश्वास ठेवून आज मी शिवसेना शिंदे गट शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहे.
Swaraj Darshan, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.